दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरात गुन्हेगारी थांबताना दिसत नाहीये. कुठे चोरी, कुठे खून तर कुठे दरोडा घडताना दिसून येतोय. टवाळखोरांनी शहरात अक्षरशः हाहाकार माजवलाय. यामुळे सामान्य नागरिक चांगलेच त्रस्त झालेत. टवाळखोरांच्या दहशतीला सामान्यांना मोठ्या प्रमाणात सामोरे जावं लागतंय. त्यातच काही दिवसांपूर्वी मयूर रोहम यांच्यावर काही सराईत गुन्हेगारांनी मागच्या भांडणाची कुरापत काढत त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या संदर्भात उपनगर police ठाण्यात भादवी कलम 307, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र संबंधित आरोपी हे फरार असल्याने त्यांचा शोध घेण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. गुंडाविरोधी पथक परराज्यातून सराईत गुन्हेगारांना पकडण्यासाठी चर्चेत आहे. या आधी देखील परराज्यातून गुंडाविरोधी पथकाने सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यातच सदर घटनेतील सराईत गुन्हेगारांचा शोध घेत असताना आरोपी नामे विजय बहेनवाल, राहुल उज्जैनवाल, गणेश सोनवणे व त्यांचे साथीदार हे राजस्थान, हरियाणा व दिल्ली येथे फरार असल्याचे उघडकीस झाले. त्या अनुषंगाने तांत्रिक व मानवी कौशल्य वापरून आरोपितांचा शोध घेऊन त्यांना दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन परिसरातून त्यांना ताब्यात घेतले. आरोपी नामे विजय बहेनवाल, राहुल उज्जैनवाल, प्रदीप काळे, गणेश सोनवणे यांना Nashik येथे आणून पुढील तपासकामी उपनगर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. याबाबत अधिक माहिती सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी दिली आहे.
दिनांक 16/2/2024 रोजी उपनगर police ठाणे हद्दीमध्ये टोळी प्रमुख राहुल बेनवाल व त्याचे साथीदार 4 ते 5 जण यांनी फिर्यादी मयूर विजय रोहन याच्यावर धारदार हत्याराने जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार गुन्हा नंबर रजिस्टर 56/ 24 IPC कलम 307 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचे गुन्हेगार हे रेकॉर्डवरील सराईत असल्याने व यापूर्वी त्यांच्यावर मोक्यासारख्या गुन्ह्याची कारवाई झाली असल्याने यांना पकडणं अत्यावश्यक होतं. त्यामुळे police आयुक्त श्री मान्य संदीप कर्णिक सर यांनी आम्हाला गुंडा विरोधी पथक यांना विशेष करून सांगितलं की हे आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे. त्यानुसार आम्ही माननीय DCP Prashant Bachhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय ACP Shri Sitaram Kolhe sir यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याशी वेळोवेळी आरोपिताबाबत माहिती देऊन सदर आरोपी हे गुन्हा केल्यापासून आपले अस्तित्व लपवून राज्य राजस्थान, हरियाणा, दिल्ली या ठिकाणी पळाले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही माननीय CP sir व DCP मान्य crime DCP sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाप्रमाणे तात्काळ गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार police हवालदार सूर्यवंशी, police हवालदार DK Pawar, police Naik Pradeep Thackeray, Akshay Gangurde आणि भागवत यांच्यासह गेलो. आरोपीच्या मागोमाग आम्ही राज्य राजस्थान, ते जिथं राहिले त्या ठिकाणी किंवा हरियाणा या ठिकाणी गेलो असता आरोपी हे दिल्ली येथे ही पळून जाण्याच्या तयारीत होते. दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशनच्या बाहेर मोठ्या गर्दी ठिकाणी ते आम्हाला दिसून आल्याने आमच्या अंमलदाराबरोबर आम्ही नियोजन करून सापळा रचून सर्व आरोपींना एकदम शिताफीने ताब्यात घेतले, जे की ती एवढ्या गर्दीमधून पळून जाण्याची बी शक्यता होती किंवा काय करू शक्यता होती. तरी सदर आरोपींना ताब्यात घेऊन मान्य वरिष्ठांना माहिती देऊन स्थानिक police स्टेशन दिल्लीतले सनलाईट police ठाणे येथे त्यांचं रेकॉर्ड बनवून आम्ही Nashik येथे आणून पुढील कारवाई आम्ही त्यांना उपनगर police स्टेशनच्या ताब्यात दिले. तर सदरचे आरोपी रेकॉर्डचे आरोपी जर असे गुन्हा करून पळून जात असले आणि मान्य police आयुक्त सर यांचे आम्हाला सक्त आदेश आहेत की सदरच्या आरोपींनी Nashik मध्ये कोणताही गुन्हा करता कामा नये व त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केलीच पाहिजे. आणि ते जर पोलिसांना चकमा देऊन किंवा पोलिसापासून पळत असले तर असे गुन्हेगारांना अजिबातही त्यांना माफ करता कामा नये. त्यांना जिथं असतील तिथं जी सुविधा आम्हाला सरांनी सांगितली, जी सुविधा तुम्हाला पाहिजे ती घ्या, पर आरोपी तात्काळ अटक झाली पाहिजे. कोणताही आरोपी हा पोलिसापासून लांब जाता कामा नये किंवा त्यांनी गुन्हा करून पळून जाता ते गुन्हा केलाच नाही पाहिजे, अशी आम्हाला सूचना आहे. त्याप्रमाणे आम्ही हद्दीत कारवाई करत आहोत. सदरचे आरोपी पकडण्याकामी मान्य police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, मान्य DCP Shri Prashant Bachhav sir, मान्य ACP Kolhe sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गुंडाविरोधी पथकातील अंमलदार गुंजाळ, DK Pawar, Savkar, Suryavanshi दादा, आडके, police Naik Thackeray, Gangurde, Bhagwat, Mali, Gautam अशांनी केले आहे.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, DK Pawar, Rajesh Savkar, Sunil Adke, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat, Ganesh Nagare, Nitin Gautam, Nivrutti Mali, महिला police अंमलदार वर्षा गायकवाड यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. दरम्यान गुंडाविरोधी पथकाने दिल्ली रेल्वे स्टेशन येथून शिताफीने ताब्यात घेतल्याने पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.